हे छोटू, तुझी ताई कुठे?
मी छोटू नाही. ताई, तू बाहेर चाललीये?
मी आणि यशोधन फिल्म बघायला चाललोय.
छोटू, निवेदिताला सांग की मी
ती घरी नाहीये. तू बाहेर जाऊन कर मजा, मी बसेन घरी एकटा.
किती वेळ? फिल्म सुरू पण झाली असेल.
होऊ देत, तसंही आपण सर्कस बघायला जातोय.
सर्कस असेल? एकदा लग्न होऊ दे, मग बघतो तुला.
बघच, कारण ही आधी माझी ताई आहे.
निवेदिता माझी ताई लवकरच आपल्या सोनी मराठीवर.
हे छोटू, तुझी ताई कुठे?
मी छोटू नाही. ताई, तू बाहेर चाललीये?
मी आणि यशोधन फिल्म बघायला चाललोय.
छोटू, निवेदिताला सांग की मी
ती घरी नाहीये. तू बाहेर जाऊन कर मजा, मी बसेन घरी एकटा.
किती वेळ? फिल्म सुरू पण झाली असेल.
होऊ देत, तसंही आपण सर्कस बघायला जातोय.
सर्कस असेल? एकदा लग्न होऊ दे, मग बघतो तुला.
बघच, कारण ही आधी माझी ताई आहे.
निवेदिता माझी ताई लवकरच आपल्या सोनी मराठीवर.